नमस्कार, मी विनय कंक. आपण पाहताय सांगली जिल्ह्याचे नंबर 1 न्यूज चॅनल, सडेतोड आणि पारदर्शक बालाजी न्यूज. पाहणार आहोत सांगली जिल्ह्यातील सर्व बेत्तम बातम्या. सर्वात आधी पाहूयात हेडलाईन्स. सांगलीतील गोकुळ नगरात रवींद्र कांबळे या तरुणाचा निर्घृण खून. दोन गटातील वर्चस्ववादातून भर दिवसा खुनाच्या घटनेने सांगली शहर हादरले. जत तालुक्यातील माडग्याळ येथील चारा छावणीत धक्कादायक प्रकार. निकृष्ट चारा खाल्ल्याने 12 जनावरांचा मृत्यू. शेतकरी हतबल, जिल्हाधिकाऱ्यांनी दिले चौकशीचे आदेश. शेकडो वर्षांची परंपरा असलेल्या आष्ट्याच्या भावाई उत्सवाची मुखवटे खेळाने सांगता. हजारो भाविकांच्या उपस्थितीत आष्ट्याच्या मुख्य रस्त्यावर रंगले देवी आणि दैत्याचे युद्ध. मिरजेतील न्यू इंग्लिश स्कूलची इमारत मोजते शेवटची घटका, विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात. बालाजी न्यूजचे प्रतिनिधी गणेश आवळे यांचा स्पेशल रिपोर्ट. आणि विविध मागण्यांसाठी खासगी शिक्षण संस्था चालकांच्या शाळा बंद आंदोलनाला जिल्ह्यात उत्स्फूर्त प्रतिसाद. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांनी केली निदर्शने.